मंडळी नमस्कार. एक मेला महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रात दोन दिग्गज आणि चांगले ताकदीचे चित्रपट प्रदर्शित झाले. पहिल्या चित्रपटाचं नाव होतं गुलकंद आणि त्याचबरोबर ताकदीचा ata thambayach nahi हा चित्रपट सुद्धा प्रदर्शित झाला आणि या दोनही सिनेमांना चित्रपटगृहामध्ये हाऊसफुल प्रतिसाद मिळतोय. होय, हे आम्हीच सांगतोय shabdvede, हाऊसफुल प्रतिसाद मिळतोय. अजून आम्ही बघायला गेलो नाही, गेल्यानंतर पुन्हा एकदा त्याचा व्हिडिओ सुद्धा दाखवू. मात्र ज्या बातम्या येत आहेत, जे फोटोज येत आहेत, अनेक ठिकाणाहून जे कळतंय त्या सगळ्यावरून किंवा त्या पहिल्या दिवशीचे दोन्ही चित्रपटाची कमाई जर पाहिली तर जे काही दिवसांपूर्वी आम्ही झापूक झुपूक नावाच्या चित्रपटाचा व्हिडिओ केला की थिएटर रिकाम होतं, ते वास्तव होतं. त्यांची एकूण जी कमाई आतापर्यंत झालेली आहे तेवढी तर एका दिवसामध्ये या दोन्ही चित्रपटांनी केलेली आहे. त्यामुळं हे दोन्ही हाऊसफुल आहेत आणि चांगले आहेत. नेमक्या चित्रपटात बाजी कोण मारते, जरासं पुढं कोण आहे, जरासं मागं कोण आहे, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर मंडळी, एक मे रोजी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ata thambayach nahi आणि गुलकंद हे दोनही चित्रपट प्रदर्शित झाले. बॉक्स ऑफिसवर सध्या अशी चर्चा होती की बॉलिवूड सिनेमांना मराठी सिनेमा टक्कर देतील की नाही हे माहीत नाही. मात्र बॉलिवूड सिनेमांना टक्कर देवत अगर न देवत, मात्र मराठीत जे दोन चित्रपट आलेत हे मात्र एकमेकांना टक्कर देत आता पुढे जाताना दिसायला लागलेले आहेत. कारण आता थांबायचं नाहीला सुद्धा मोठ्या प्रमाणात हाऊसफुल शो होताना दिसत आहेत, तर दुसऱ्या बाजूला गुलकंदला सुद्धा तितकाच मोठा जो काही आहे लोकांचा सपोर्ट आता सध्या मिळताना दिसायला लागलेला आहे. आता जर बघायचं झालं तर या दोनही चित्रपटांमध्ये दिग्गज कलाकार आहेत. म्हणजे गुलकंदला जर आपण पाहिलं असेल तर समीर असेल, समीर चौगुले किंवा सई ताम्हणकर यांसारखे दिग्गज कलाकार त्याच्यामध्ये आता सध्या आहेत. हास्य जत्राची टीम बहुतांशी तुम्हाला तिथं बघायला मिळणार आहे. त्यामुळे ज्यांना घराघरात हसवण्याचं काम हे दोघं जण करतायत, आता तीच टीम तिथं दिसते म्हटल्यानंतर साहजिकच आहे लोक मोठ्या प्रमाणात त्या चित्रपटाला पाहणार हे ठरलेलंच होतं. मात्र दुसऱ्या बाजूला ata thambayach nahi हा सुद्धा चित्रपट जर बघितलं, भरत जाधवांसारखा कोल्हापूरचा मराठी मातीतला एक चांगला कलाकार, अगदी ताकदीचा कलाकार हा त्याच्यामध्ये दिसतोय. सिद्धार्थ जाधव त्याला साथ देतोय म्हटल्यानंतर चित्रपट चालणार असं म्हणतात. आणि चित्रपटगृहातून जेव्हा प्रेक्षक बाहेर येत आहेत तेव्हा सांगतायत की आम्हाला आमच्या घरातला चित्रपट वाटतोय, आम्हाला घरात चित्रपटगृहातून बाहेर आल्यानंतर आमच्या घरामध्ये ज्या मेड आहेत त्यांच्याबद्दलचा अभिमान आणखीन वाढलेला आहे. म्हणजे अगदी सामान्य कुटुंबातून येणाऱ्या लोकांचा प्रवास या चित्रपट चित्रपटात दाखवण्याचा प्रयत्न केलाय. हा दोन्ही चित्रपट पाहिल्यानंतर नक्कीच त्याचे रिव्ह्यू तुमच्यासमोर ठेवू आम्ही. मात्र आता जे लोक सांगतायत या सगळ्यांवरून तर हे चित्रपट हाऊसफुल आहे इतकं दिसतंय. कमाई नेमकं किती केलेली आहे तर या दोन्ही चित्रपटांच्या कमाईमध्ये गुलकंदनं जराशी बाजी मारलेली आहे. गुलकंदची पहिल्या दिवशीची कमाई ही संपूर्ण भारत देशामध्ये पंचावन्न लाख रुपये इतकं नेट कलेक्शन राहिलेलं आहे. तर या सिनेमाने ग्रॉस कलेक्शन जर म्हटलं तर बासष्ट लाखाचं पहिल्या दिवशी या चित्रपटाचं ग्रॉस कलेक्शन आहे. तर दुसरीकडे ata thambayach nahi हा चित्रपट सुद्धा फार मागं नाहीये, पंचेचाळीस लाख इतकी ग्रॉस कमाई आहे. तर एकूण ग्रॉस कमाई त्यांची इथे एक्कावन्न लाखाची आहे. त्यामुळे दोन्ही चित्रपट एकमेकांना टक्कर देतात आणि हे करोडमध्ये अगदी दोन तीन दिवसात जातील याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. त्यामुळे दोन्ही चित्रपट चांगले आहेत. नक्की मी सगळ्यांना विनंती करेन की तुम्ही सगळ्यांनी चित्रपटगृहात जाऊन पहा. गुलकंदमध्ये सई ताम्हणकर असेल, समीर चौगुले असेल, प्रसाद ओक असेल, ईशा डे, वनिता खरात, मंदार मांडवकर, जुई भागवत, तेजस राऊत, शार्विल आवटे अशी अगदी अगदी स्टारकास्ट सगळेजण आहेत. महाराष्ट्र जत्राची, हास्य जत्राची सगळी फेम तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं आता थांबायचं नाही याचं लेखन जर कोणी केलं असेल तर शिवराज वायचळ यांनी केलेलं आहे. ओमकार गोखले, अरविंद जगताप यांसारखे चांगले लेखक त्या चित्रपटाला लाभलेले आहेत. त्यामुळे तो चित्रपट अगदी ताकदीच आहे. भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, आशुतोष गोवारीकर, किरण खोजे, प्राजक्ता हमनगर असे अनेक चांगले कलाकार या चित्रपटामध्ये आहेत. त्यामुळं हा चित्रपट सुद्धा अगदी चांगला बॉक्स ऑफिसवरती किंवा एकूण चित्रपटगृहांमध्ये दिसता चालताना दिसतोय. तुम्ही सुद्धा नक्की हे दोन्ही चित्रपट पाहून या. पाहिले असतील तर नेमके कसे वाटलेत कमेंट करून कळवा आणि आम्ही सुद्धा रिव्ह्यू करूच. इतकंच, धन्यवाद.